अखंड हिंदुस्थानाचे कैवारी माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या तेराव्या स्मृतिदिनानिमित्त चंदनवाडी शिवसेना शाखा, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि विठ्ठल सायना हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने दिव्यांगांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्र वाटप उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात विकलांग व्यक्तींचे वैद्यकीय तपासणी करून प्रमाणपत्र देणे, ज्यांचे प्रमाणपत्र संपले असेल त्यांचे नूतनीकरण करून देणे, मूकबधीर, मतिमंद, आर्थोपॅडिक्स, पार्शिल अंध यासाठी एक दिवसीय शिबिराचे आयोजन बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना शाखा चंदनवाडी, अल्मेडा रोड, चंदनवाडी, ठाणे येथे करण्यात आले होते. यावेळी जवळपास दोनशे ते तीनशेच्या आसपास दिव्यांगांनी सदर उपक्रमाचा लाभ घेतला. सदर उपक्रमाचे आयोजन प्रदीप शिंदे, उपजिल्हा प्रमुख ठाणे, जिवाजी कदम, विभाग प्रमुख यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी तानाजी कदम, शाखा प्रमुख चंदनवाडी, ज्ञानेश्वर बागवे, शाखा प्रमुख रायगड गल्ली, धोंडूराम मोरे, शाखा प्रमुख गणेशवाडी, भास्कर शिर्के, शाखा प्रमुख टेकडी बंगला, संजय भोसले, शाखा प्रमुख अल्मेडा बाग, शिवसेना महिला आघाडी जिल्हा संघटक ठाणे रेखाताई खोपकर तसेच शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
शिवसेना चंदनवाडी शाखेतर्फे बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि दिघेसाहेब धर्मवीर आनंद दिघे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा जो विकलांगसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे की त्या जे विकलांग आहेत त्यांना जागेवर आपण सिव्हिलचं सर्टिफिकेट देतोय की जेणेकरून त्यांचा जो त्रास आहे, सिव्हिलला काय माहिती आहे का, आठवड्यातनं एक वार असतो बुधवार, आणि त्या बुधवारी त्यांना त्या पेशंटला आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या पालकांना घेऊन जायचं हा खूप त्रास होतोय. आज गेले अनेक वर्ष आम्ही हे सगळं जवळून बघतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या ही गोष्ट त्यावेळेला वीस बावीस वर्षापूर्वी लक्षात आली आणि त्यांनी हा कार्यक्रम घेण्याचा आम्हाला सुचवलं की आपण असाचा कार्यक्रम सुरू करूया. तर त्यावेळेला त्यांनी दिघे साहेबांनी मला सांगितलं, तर मग मी त्यावेळेला सांगितलं साहेबांना की साहेब तुम्ही जर मागे असाल तर हे सगळं शक्य आहे. आणि त्यावेळेला दिघे साहेबांनी मला सुचवलं आणि तो आम्ही एक चोवीस बावीस वर्षापूर्वी हाच कार्यक्रम मराठा महामंडळ हॉलमध्ये घेतला होता आणि चांगला आम्हाला प्रतिसाद प्रतिसाद मिळाला. तोच कार्यक्रम मी एक मनात आलं की आपण आपल्या या विभागात घेऊया. आम्ही सिव्हिल सर्जनची गेले दोन महिने आम्ही त्यांच्याशी चर्चा करतोय, परंतु वेळ मिळत नव्हती. तर ती आम्हाला आजची डेट मिळाली आणि हा कार्यक्रम आम्ही आज भव्य स्वरूपात साजरा केलेला आहे. आज सकाळपासून नाही म्हटली तरी एक दीडशे लोक येऊन त्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि काही लोकांना सिव्हिलमध्ये बोलवलेलं आहे. तर हे सगळं शिवसेनेचं जे ब्रीदवाक्य होतं की ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण, त्या समाजसेवेच्या हेतूने आम्ही ही आमच्या शाखेतर्फे हा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि याच्या पुढे पण आम्ही करत राहू. तर त्याच्यासाठी मी खरोखरच मनापासून त्या जिवाजी कदम विभाग प्रमुख, वसंत गव्हाळे उपशहर प्रमुख, आमची संपूर्ण महिला आघाडी यांचे खरोखरच खूप त्याच्यासाठी सहकार्य लागलेलं आहे. आणि हा कार्यक्रम मला वाटतं तुम्ही बघताय की तो यशस्वी झालेला आहे. ज्या ज्या वेळेला आम्ही त्या अपंगाच्या हातात सर्टिफिकेट देतो तर त्या अपंगाच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे त्या आनंदामुळे आम्हाला खरंच मनाला समाधान वाटतं की आम्ही जे केलं त्याचा कुठेतरी चीज झालं, त्याचं फळ मिळालेलं त्यांना.
हिंदुस्थानचे कैवारी हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, आमचे गुरुवर्य आदरणीय दिघे साहेब यांना विनम्र अभिवादन करून या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदरणीय विचारे साहेब, जिल्हा प्रमुख आदरणीय केदार साहेब, उपजिल्हा प्रमुख आदरणीय प्रदीप शिंदे साहेब, आमचे विभाग प्रमुख जिवाजी कदम साहेब यांच्या प्रेरणे प्रेरणेने हा कार्यक्रम आम्ही आगळा वेगळा कार्यक्रम या शाखेच्या माध्यमातून आम्ही आज ठेवलेला आहे. खरं तर आपण प्रत्येक वेळेला म्हणतो आरोग्य सेवा ही सगळ्यात मोठी समाजसेवा आहे, परंतु त्याही पुढे जाऊन अपंगांची सेवा करणं, अपंगांना त्यांचे दाखल्याचं वाटप करणं आणि तेही शाखेच्या माध्यमातून आणि आपल्या घराच्या आजूबाजूला, ही खरं तर खूप मोठी ईश्वर सेवाच आहे असं मी म्हणेल. आपल्याला कल्पना आहे की या सर्टिफिकेटसाठी सिव्हिल हॉस्पिटलला एक एक दोन दोन तीन तीन तास लाईन अस करावी लागते. त्यामध्ये अपंगांचे पालक खरं तर परेशान होतात. ही गोष्ट आम्ही सिव्हिलला डॉक्टर मुख्य डॉक्टर कैलास पवार साहेब यांना सांगितली आणि त्यांनी सांगितले आपण काळजी करू नका, आम्ही स्वतः शाखेत येतो आणि हा कार्यक्रम आमचे डॉक्टर तिथे येतील आणि या कार्यक्रमाचं आपण चांगल्या प्रकारे त्याच ठिकाणी आपण आयोजन करू. आणि म्हणून सिव्हिलच्या सगळ्या टीमचं आम्ही अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमचे अपंग सेनेचे लोक आहेत, अपंग लोक आहेत, त्यांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबरोबर आपण पत्रकार, या ठाण्यामधील जेवढे पत्रकार होते, खरं तर आमचा कार्यक्रम फार मोठा नसताना, कुठलाही राजकीय कार्यक्रम नसताना आज सगळे आपण पत्रकार आले. आम्ही आमच्या शाखेच्या वतीनं आणि या कार्यक्रमाच्या आयोजकाच्या वतीनं आपणालाही पत्रकार म्हणून धन्यवाद देऊ इच्छितो.